जय बोलो जय बोलो जैन धर्म की जय बोलो. दुनिया के हर कोने से सब मिल करके जय बोलो, जय बोलो जय बोलो, जैन धर्म की जय बोलो.
कुपवाडमधील पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सवाअंतर्गत मेहंदी हळदी कुंकूचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. कुपवाडमधील पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव उद्यापासून भक्तिमय वातावरणात व उत्साहात प्रारंभ होत आहे. काल आदिनाथ जैन मंदिर इथं मानस्तंभ शुद्धीकरण व मंदिर शुद्धीकरण झाले. त्यानंतर मंदिराच्या प्रांगणात मेहंदीचा कार्यक्रम व हळदी कुंकूचा कार्यक्रम पार पडला. उद्या पंचकल्याण पूजेच्या पहिल्या दिवशी पहाटे सहा वाजता मंगलाचरण, मंगलवाद्य घोष, यजमान अभय पाटील व सौ राधिका अभय पाटील यांचं मंदिरात आगमन होणार आहे. अक्षय तृतीया निमित्त आदिनाथ मंदिरात उसाच्या रसाचा अभिषेक करण्यात येणार आहे. त्यानंतर मंदिरापासून भव्य मिरवणुकीनं चोवीस तीर्थंकर नूतन प्रतिमा आचार्य संघ मुख्य इंद्र इंद्रायणी अष्टकुमारिका यांच्यासह मुख्य मंडपाकडे आगमन होणार आहे. त्यानंतर मंडप उद्घाटन होणार आहे. दुपारी यागमंडल विधान प्रारंभ होणार आहे. सायंकाळी चार वाजता आचार्य श्रींचं मंगल प्रवचन होणार आहे. सहा वाजता जिनवाणी मिरवणूक निघणार आहे. रात्री आठ वाजता सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. पूजेचे प्रतिष्ठाचार्य म्हणून दीपक कुमार उपाध्ये काम पाहणार आहेत. त्यांच्यासोबत स्थानिक पंडित प्रकाश जिनदत्त उपाध्याय, वर्धमान उपाध्याय, श्रेयांश उपाध्याय व सहप्रतिष्ठाचार्य म्हणून जिनेंद्र उपाध्याय, सिद्धांत शास्त्री, कोमल उपाध्याय, दीपक उपाध्याय, प्रशांत उपाध्याय, अरुण उपाध्याय, सचिन उपाध्याय व सहकारी काम पाहणार आहे.